So hello guys, welcome to new blog. तर गाईज, आज आपण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघितलं असेल, तुम्ही बघितलं असेल का मी बोललेलो आजगर बघायचे, आपल्याला आजगर बघायला गेलतो. तर आपल्याला चावी नव्हती, चावी घरी होती. तर आता गाईज कामाला नाही गेलो आज, कारण की आज कामावली आम्हाला जरा थांबवली, बोलतो येऊ नका बोलतो तुम्ही आज, ठीक आहे. तर काम कमी होतं, त्यामुळं आम्ही आज चाललो आजगर पकडायला, म्हणजे बघायला कसं काय तो कसं आहे आपल्या एरिया काय नाही ना तो तिथं तो, कारण की पप्पा आपलं नाईटला असतं, त्यामुळं भरपूर सापा असतं इथं. त्यामुळं आपण आज बघूया किती मोठा आजगर आहे. पप्पाला दिसलेला त्यावेळेस पप्पाने मला सांगितलं ना फोन करून. तर जगूबाई आपला आहे शूटर, आम्ही चाललो आहो आणि फायनली पोहोचलो पण आम्ही आता. आता याच्या नाही एक बॅटरी आणि चावी पण आणली याची. आता घुसूया आतमध्ये, बघूया आजगर. आणि तो एवढेच एरिया नसेल, बघू शकता की पत्राचं दिसतं ना यो खमाट यो समोर तिकडंच त्याच्यानंच अख्खी सुकी जागा आहे. आणि त्यानं पक्का सामान आहे, काम काम झालेलं आहे ना, सामान आहे पक्का. त्यामुळे तो इकडे तिकडे असेल तेवढ्याच भागात ती जागा सुकी आहे आणि पावसाचा दिवस आहे ना, त्यामुळे तो कुठं जाऊ पण शकत ना. त्याला आपण सुकान पकडून कुठे रिक्षी करू सोडू. बघा ढग पण आज किती भारी आणि सुंदर आहे ना, काय सांगू तुम्हाला. चला आता आपण जाऊया पुढे, आतमध्ये एंट्री मारूया डायरेक्ट कंपाऊंडमध्ये आपल्या त्या. बघा तो याच्या आतमध्ये आहे आणि तो कुठे आहे तो शोधायला लागला आता. चल हो, चावी लागल, लॉक खोल दे.
खोलेला.
चालतं काय, आता आपण आतमध्ये एंट्री मारली पाहिजे. शिवा नको रे, त्याला शोधायचा प्रयत्न चालू चालू आहे फुल.
कुठे आहे कुठं?
आई कुठे बोलतो तो की तुझ्या थांबले बाबा, आलो जग्गूचा.
कुठं असेल तो?
हे कपाय पडाय घालते असेल तर कुठं पण वरती वरती डार असेल टांगलेलं कुठं.
हो, टांगलेलं असेल ते.
कारण की तो आजगर आहे, त्याला यायला काय झाडं येईल तो सहज.
किती मस्ती का बघ.
हा असं उरी अंगावर. आवाज पण देत ना, गप बसले काय काय बिराम बसले असेल वरती.
किती बारका टायर आमचा. घ्यायला फोटो.
मला गज घ्यायला लागला आता ना बघायला. त्याला मारायचं नाही काय, मला वाटतं मार.
बाहेर काय आलं बघ.
हा बाहेर का?
पटकन जा.
असलं लागायचा. लय खतरनाक प्रयत्न चालू आहे आजगर शोधाचा.
बरं, चावलं चावलं.
वरती बघला का इथं टायर?
का? माहितीच पाहिजे.
या पायपांच्या मागला का?
अरे याला नाही. हे पाहिजे, ते पाहिजे.
बघ जा. Rock pattern.
दिख रहे दिख रहे.
पायपान ना का? हे बाबा दिसल पटक्यान, निघ बाहेर. त्या आयला कौशी बघतो तुला. तुझे म्हणजे फिरमाला लागतील नजरा. मला वरती करून बघायला लागल.
आता कपाटाच्या खालतीच बघायला लागलं मला वाटतं.
म्हणजे
तू बघ, मी बघतो. कॅमेरा टाकून बघू ना बरं. हे आला कसला आजगर यो, दिसत बी ना. सांगली कुठं बाप्पाने. आज खूप जास्त प्रयत्न केला आजगर पकडायचा, पण नाही भेटला. म्हणजे दिसलाच ना तो आजगर, त्यामुळं चाललो आपण रिटर्न. बघू शकता माकलं पूर्ण. आपल्याकडे सेल्फी स्टिक होती सगळं, म्हणजे सापाची स्टिक नव्हती, पण पण सल्ले रास होती तशी.
ला.
तर कसला भारी मोसम, ढग झाले.